नमस्कार, Sakhi collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. आज आपण बोटनेक डिझाईनची कटिंग आणि कशी शिलाई करायची हे पाहणार आहोत. चला तर मग मापे टाकूयात. आता हे अस्तर मी डबल फोल्डमध्ये आथरून घेतलेलं आहे. आता याची उंची घेऊयात. चौदा इंच उंची घ्यायची आहे. एक इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणजे पंधरा इंचावर मी मार्किंग केली. बोटनेक असल्यामुळे पूर्ण शोल्डर घ्यायचे मला. चौदा इंचाचं शोल्डर आहे, त्याचा हाफ सात इंच आणि आता आर्महोल घेतलेली आहे साडेसहा इंच. त्यानंतर छातीचं माप आहे चौतीस इंच, चौतीस इंचाची चौथा भाग होतो साडेआठ इंच. त्यानंतर बत्तीस इंचाची कंबर आठ इंचावर मार्किंग करून आता ही पूर्ण मार्किंग करून घेते मी. दोन इंच शिलाई मार्जिनसाठी सोडलेलं आहे. त्यानंतर आर्महोलची गोलाई घ्यायची आहे आपल्याला सव्वा इंचावर. आता आपण इथं कटिंग करून घेऊयात. आता ही कटिंग झाल्यानंतर आपण हे blouse पीसवर कट करून घेऊयात. त्या अगोदर आपण काय करूयात, मापे टाकून घेऊयात बोटनेकची. साडेतीन इंचावर मी बोटनेकचा गळा रुंदी घेतलेली आहे, उभा आणि आडवा साडेतीन इंच आणि इथं गोलाई देऊन घेते. त्यानंतर खालच्या साईडला आता मी दीड इंचावर मार्किंग करते आणि गळ्याला आता डिझाईन द्यायची आहे आपल्याला, डिझाईनचा आकार द्यायचा आहे. तर इथं अकरा इंचावर गळ्याची उंची घेऊन एक बॉक्स बनवून घ्यायचा आणि या बॉक्समध्ये आता तुम्हाला हवी ते डिझाईन तुम्ही आखू शकता. बघा, मला असा पानशेप आकार देऊन डिझाईन बनवायची आहे आणि पाठीमागचे हुक करायचे, त्यामुळे आता हे दोन्ही भाग मला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. आता इथं आतमध्ये आपण कट करून घेऊयात, दोन्ही भाग वेगवेगळे होतात. आता हे दोन्ही भाग वेगवेगळे झालेत. आता हे आपण शिवायला घेऊयात. आता इथं ब्लाऊजला खालच्या साईडला काठ आहेत, त्यामुळे व्यवस्थित आथरून घ्यायचं आणि त्यानंतर शिलाई करून घ्यायची. ऑर्गॅन्झाचा कपडा आहे त्यामुळे थोडासा पातळ आहे हा. आता ही डिझाईन आखल्यानंतर शिवून घेतल्यानंतर आतला भाग कट करून कट लावून घेऊयात, त्यामुळे व्यवस्थितरित्या फिनिशिंग येते.
आता हे पलटी करून सरळ करून घेऊयात. यावरती एक शिलाई आता मारून घेऊयात आपण. खूप छान फिनिशिंग आलेली आहे. आता साईडला शिलाई मारून घ्यायच्या आहेत अस्तराला जोडून, त्याही लगेच आपण शिलाई देऊन घेऊयात.
कोण रे?
आता वरच्या साईडलाही शिलाई मारून एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे.
काय करता?
आता हे झाली एक बाजू. आता दुसरी बाजू आपण शिवायला घेऊयात परत. परत आता गळा आखून घेऊयात व्यवस्थित.
ते डोळे दुखायचे कमी केलं
त्यानंतर आता यावरती शिलाई मारून आता यातला कपडा आपल्याला परत कट करून कट मारून घ्यायचे आहेत.
तुम्ही पण मोबाईल लावून द्या.
आता हे सरळ करून घेऊयात परत आणि यावरती शिलाई मारून घ्यायची व्यवस्थितरित्या. कोपरे काढून घ्यायचे आहेत.
माध्यमिकला काय म्हणतात? बॅच असं काय म्हणतात ते मराठीमध्ये?
आणि आता हे परत एक्स्ट्राच्या शिलाई मारून अस्तर आणि blouse पीस आपण जोडून घेऊयात.
सकाळची व दुपारची दुपारची वेळ आहे शाळेची असं म्हणतात का?
प्राथमिक प्राथमिक.
प्राथमिक सकाळी असते.
किती
आठवी ते नववी, आठवी ते दहावी.
माध्यमिक
हां, आणि प्राथमिक
आता ही शिलाई मारल्यानंतर इथे आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून पाठीचे टक्स आणि हुकपट्टी आणि आय हुकपट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे.
दुपारची असते. मग असे ही शाळा प्राथमिक
बघा आता ती कशा प्रकारे जोडायची ते.
दुपारची असते.
माझी शाळा दोन
बघा खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे.
माझ्या शाळेची वेळ दोन गटामध्ये विभागलेली आहे.
आता इथे आपण जोडून घेऊयात.
हां, माझ्या शाळेत शाळेची
हे बघा, हे हुकपट्टी जोडायची आहे
माझ्या शाळेची
डाव्या साईडला.
दोन गटामध्ये
वरच्या साईडला आपण गळा जोडून घेतलाय त्यामुळे कपडा फोल्ड करून घ्यायचा, त्यावरती एक फिनिशिंगसाठी शिलाई मारून घ्यायची आणि आता हे उलट करून एकदा कपडा फोल्ड करून परत एकदा फोल्ड करून
वेळ दोन विभागामध्ये
आठवी ते दहावीची वेळ
छान अशी शिलाई मारून घ्यायची. दोन तीन वेळा रफ करून घ्यायचं जेणेकरून ही पट्टी निसटणार नाही.
वेळ दोन.
पाठीमागचे हुक असल्यामुळे थोडीशी एक दोन शिलाई एक्स्ट्रा द्यायची.
शाळेची वेळ दोन.
हे बघा अशा प्रकारे. आता हा उलट करून घ्यायचा कपडा, अस्तर आणि याचं ब्लाऊजचं कापड हे आपण दोन कपडे इथं जोडून घेणार आहोत.
शाळेची वेळ
परत इथं पण वरचा भाग आतल्या साईडला फोल्ड करून सरळ करून घ्यायचा आणि एकदा फोल्ड करून परत एकदा फोल्ड करायचा आणि शिलाई मारून घ्यायची. आता इथं आपल्याला तीन हुक लावायचे आहेत, त्यामुळे नंतर आपण याला हुक लावायला घरं करून घेऊयात.
एक स्थान
आता हे झालेले आहेत हुक आणि हुकपट्टी.
आहे.
आता आपण पाठीचे टक्स देऊन घेऊयात. तर इथं शोल्डरचा मध्य काढून मी पाठीचे टक्स दे देऊन घेते.
माध्यमिक आहे.
आता पाठीची पट्टी दीड इंचाची मी कट केली होती, एक साईड फोल्ड केली आणि आता इथं आपल्याला जोडून घ्यायची आहे. थोडासा कपडा मी आतमध्ये फोल्ड करते म्हणजे नंतर फिनिशिंग छान येते याला. आता यावरती एक दापटीप टाकून नंतर तो राहिलेला कपडा आतमध्ये फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हा कपडा आपला एक्स्ट्राचा राहिलेला फोल्ड करून घेऊयात. आतल्या साईडला फोल्ड केला, त्यावरती आता एक शिलाई मारून घ्यायची आणि आता इथं हुकाला घरं करायचे.
पुस्तक, गणवेश वितरक, पुन्हा पुस्तकं, माझे पुस्तक रूममध्ये मांडले, त्याला त्या रूमला काय म्हणतात?
तर इथं पण आपल्याला आता शिलाई थोडी जास्त घ्यायची, एक दोन शिलाई एक्स्ट्राच्या घ्यायच्या.
स्टोअर रूम असतो ना.
माझ्या बुक स्टोर आहे.
हे तीन घरं झालेले आहेत. आता दुसऱ्या साईडलाही मी अशीच पाटीची पट्टी जोडून तो भाग तयार करून घेते. एक्स्ट्राचा कपडा वगैरे असेल तर तोही कट करून घ्यायचा. आता इथं ही पट्टी अटॅच करून घेते. इथेही तसाच कपडा थोडासा फोल्ड करून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपली आता ही बोटनेक डिझाईन तयार झालेली आहे. वरच्या साईडलाही थोडीशी पट्टी अटॅच करून हुक लावून घ्यायची आहेत. आजची डिझाईन कशी वाटली यावरती कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.